राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या कंपनीचे ट्रक, टेम्पो व इतर वाहने चोरी करून बनावट कागदपत्रे तयार करून त्यांची विक्री करणाऱ्या टोळीला गुन्हे शाखाच्या कक्ष 1ने अटक केलेली आहे. यात चार आरोपी जेरबंद केले असून विविध राज्यातून चोरी केलेल्या 7 करोड 32 लाख 41 हजार किमतीची एकूण 47 वाहने जप्त करण्यात आल्याची माहिती मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी दिली आहे. यात तपास सुरू असून आणखीन आरोपी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलीस आयुक्त यांनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात या क्षेत्रात मागील 3 ते 4 वर्षात वाहन चोरी संदर्भातील उघडकीस न आलेल्या गुन्ह्यांचा तपास करून सदर गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश आता दिले होते. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा कक्ष 1ने काशीमीरामार्फत तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीप्रमाणेच तपास करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे चार जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे व न्यायालय सक्षम हजर करून पोलीस कोठडी रिमांड प्राप्त करून योग्य तो तपास आता करण्यात येत आहे. या तपासादरम्यान आरोपींना प्रथमतः खोट्या कागदपत्रांच्या आधारे गाड्या अस्तित्वात नसताना अरुणाचल प्रदेश, नागालँड, इतर राज्यातील विविध RTO कार्यालयामध्ये गाड्यांचे रजिस्ट्रेशन करून रजिस्ट्रेशन नंबर व इतर कागदपत्रे देखील प्राप्त झालेली आहेत.
15 फरवरी 2021 रोजी रात्री 8 वाजता एक फिर्यादी आहे रमेश चौधरी, वय 43, यांचा एक टिप्पर ट्रक चोरी गेला होता आणि त्याबाबत काशीमीरा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. त्याचप्रमाणे 30 जून 2021 रोजी रात्री 1:30 वाजता सुमारास एक वाडी पोलीस स्टेशनमधून एक आयशर चोरी केला गेला होता आणि त्याबाबत वाडी पोलीस स्टेशनला 628/2021 हा गुन्हा दाखल झाला होता. हे दोन्ही गुन्हे जे आहेत आपल्याकडे जरी सुमारे अडीच वर्षापासून पेंडिंग जरी असले तरीही आपले जे जुने गुन्हे आहेत त्याच्यात आणि व्हेकल चोरीवाली जी गँग आहे त्या सगळ्यांचा छडा लावण्यासाठी आपण लोकांना सांगत होतो आणि त्याचप्रमाणे एका या प्रकरणामध्ये, या दोन्ही गुन्ह्यामध्ये आपले लोक जे आहेत ते आपले काही अधिकारी आहेत, ते माझ्यासोबतच आहेत. तर यांना काही यांनी जे जुने काही इतर महाराष्ट्रामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये जे काही लोकांचे रेकॉर्ड आहे त्याच्याबद्दल चौकशी केली आणि काही लोक टिप यांना मिळाली, तर त्या टिपच्या अनुषंगाने यांनी एकूण चार आरोपी जे आहेत त्यांना अटक केली. याचं एक आहेत अझहर शेख, हे छत्रपती संभाजीनगरचे राहणार आहेत. दुसरे आहेत समीर खान, हे पण छत्रपती संभाजीनगरचे आहेत. मोहम्मद शौकत शाह हे आहेत अमरावतीचे आणि शेख नसीर शमजाद मिया हे नांदेडचे आहेत. यांना अटक केली नोव्हेंबर 2023ला आणि त्यानंतर हे याच्यामध्ये सतत तपास आणि त्यांना इंटरोगेशन आणि पुढच्या रिकव्हरीच्या याचा एक ऑपरेशन सुरू झाला. त्यात यांच्या असं निष्पन्न झालं, निदर्शनास आलं की याच्यात जे आरोपी आहे ते एका विशिष्ट मॉडेलची गाडी जी आहे ते टार्गेट करतात, त्याचे काही फेक डॉक्युमेंट स्वतः तयार करतात आणि ते आपलं दोन राज्य आहेत, विशेष काही जे आतापर्यंत लक्षात आलेले आहे अरुणाचल आणि नागालँड, तिकडचे जे RTO ऑफिसमध्ये त्याची एक नोंदणी करून घेतात. त्यानंतर तिकडून महाराष्ट्रामध्ये सेल करायचे आहे असा एक डॉक्युमेंट तयार करतात, तिकडची NOC घेतात आणि ती त्या NOCवर तीच गाडी परत इथे रजिस्ट्रेशन करायला लावतात. या मधल्या काळात त्या मॉडेलची एखादी गाडी ते इथे चोरी करतात आणि त्याच्या इंजिन नंबर, चेसिस नंबर ते खोडून टाकतात आणि मग इथे आपला हद्दीमध्ये ज्यांना जे काही ग्राहक आहेत त्यांना असं ते सेल करायला लावतात. तर असा एक आपला मागील एका दोन वर्ष, मागील एक दोन महिन्यापासूनचा जो ऑपरेशन सुरू आहे, 3-4 महिने झाले, त्यात आतापर्यंत आपण 45 गाड्या ज्या आहेत ते जप्त केलेल्या आहेत. यात 7,32,41,000चा माल आपल्याकडे जप्त झालेला आहे, ते आता समोरच आहे. आणि यात आतापर्यंतच्या मिळालेल्या माहितीनुसार एकूण 16 FIR दाखल आहेत. त्यात 14 जे आहेत ते महाराष्ट्रातले आहेत, एक उत्तर प्रदेश आहे, एक राजस्थानचे आहे. हे जे आरोपी आहेत यापैकी पहिला जे आरोपी आहे त्याच्यावर 3 गुन्हे दाखल आहेत आणि त्यात सर्वात लेटेस्ट जे गुन्हा आहे तो कोथरूडला होता पुण्याला 2016ला. दुसरा जो आरोपी आहे त्याच्यावर 3 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यात शेवटचा जो गुन्हा आहे तो 2022ला आहे वाकड पोलीस स्टेशनला. तिसरा जो आरोपी आहे त्याच्यावर 7 गुन्हे दाखल आहेत, हे सर्व वाहन चोरीचे गुन्हे आहेत आणि तो 2018चा गुन्हा आहे, 2018चा लेटेस्ट गुन्हा आहे. और चौथा जो आरोपी आहे त्याच्या अजून काही आम्हाला रेकॉर्ड भेटलेलं नाही आहे, तर त्याबाबत आपण चौकशी करत आहोत. एकंदरीत हे अशा पद्धतीने एक मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या, स्पेशली हेवी व्हेकल चोरी करण्याच्या आपला एक रॅकेट या ठिकाणी आम्ही उद्ध्वस्त करू शकलो.
साहेब, असं आहे की देशभरातले RTO एकमेकाशी इंटरकनेक्टेड.
तर याच्यात आपण नक्कीच एकदा या तपासचे जे सर्व मुद्दे जेव्हा एकदा क्लोज झाले तर त्यानंतर त्याच्यात असा काही जर सिस्टमिक उणीवा जर जे काही आपल्याला लक्षात आलं किंवा निदर्शनास आलं ते सर्व आम्ही संबंधित खात्यांना ते त्याचा अहवाल एक देणार आहोत.
सर, पहिल्यांदा ना फेक डॉक्युमेंट
हिमाचल प्रदेशचे अधिकारी, आरटीओचे अधिकारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? का तर गाडीची पासिंग करताना गाडी समोर पाहिजे, गाडीची स्थिती बघितली जाते, त्यानंतर पासिंग केली जाते.
फेक हा.
यामध्ये महाराष्ट्र आणि नागालँड, अरुणाचल प्रदेश यांचा अधिकाऱ्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे का?
तो एक तपासाचा मुद्दा आहे, परंतु तो इन्व्हॉल्वमेंट आहे की सिस्टमिक गॅप आहे ते आपण तपासूया.
सर, आतापर्यंत
ते विक्री व्हायच्या अगोदरच केलेले आहे. बाकी जे त्यांनी जर काही विक्री केलं ते आता अजून बघायचं आहे आपल्याला.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.